नमस्कार, मी जगदीश शेलार, तिसगाव ग्रामपंचायत सदस्य. अ, आमचं फटाका मार्केट जय श्रीराम फटाका मार्केट पंढरपूर येथील अब्बास पेट्रोल पंपसमोर आहे. नेहमीप्रमाणे यावर्षी आमच्या इथे फटाका मार्केटच्या वीस दुकान लागले आहे व त्यामध्ये भरपूर प- मोठ्या प्रमाणे लोकांनी माल भरला आहे. जवळपास चाळीस लाखाचा माल यामागे आलेला आहे सध्या आत्तापर्यंत. पण अ, यावर्षी जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स काही कस्टमर भेटले अजून. आता अशा
अ, अतिवृष्टीमुळे काही परिणाम झाला का पावसामुळे?
अतिवृष्टीमुळे पण- परिणाम झाला आहे. लोकांचे जे या साईडला जास्त होणार नाही, कारण की इथं सगळा कामगार वर्ग आहे. यामध्ये कामगार वर्ग जास्त इथं, पण त्या लोकांचा अजून पेमेंट झाले नाही, बोनस भेटले नाही.
होईल, वाढेल समजा.
हां, आता अशा अपेक्षा आहे उद्यापासून लोकांचे पेमेंट होतील, बोनस भेटेल त्यांना, त्यानंतर प्रतिसाद भेटेल मार्केटला.
अ, ह्या वर्षी काही नवीन फॅन्सी वगैरे फटाके आले आपल्याकडे?
हो, यावर्षी भरपूर असे फॅन्सी साईड आले मार्केटमध्ये.
चायनीज फटाकेचं काय आहे?
चायनीज प्रकार आम्ही ठेवतो आमच्या.
अच्छा, सुरक्षेच्या दृष्टीने तुम्ही काय उपाययोजना केलेली आहे?
अं, आमच्या इथं आम्ही फायरचं हे लावलं स्टेशन, त्यानंतर अं, पाण्याचं टॅ टँकर आहे बाहेर उभा, टाक्या आहे पाण्याच्या.
अग्निशामकचे लोक येऊन गेले का पाहून तपासणी करून?
हो, आणि समजून गेले.
अच्छा. अ, आता सुट्ट्याच्या शनिवार रविवार येतोय पुढे, आता सुट्ट्याच्या दिवशी रिस्पॉन्स वाढण्याची शक्यता आहे.
हां हां रिस्पॉन्स पण वाढेल, पण एक भीती अशी पण आहे की लोक जास्त करून गावी जातात,
अजून बोनस लोकांचा. हां हां, ते पण आहे.
त्यांची खरेदी अजून झाली नाही लोकांची. आता अपेक्षा तीच राहील की उद्यापासून आप खरेदी चालू होईल त्यांची, बोनस झाल्यानंतर.
खरेदी करून फटाके घेऊन गावाला जातील ना म्हणजे.
हो,
हे चालेल मग. काय- किती वर्षापासून तुमचा फटाका शॉप आहे?
आमचे दहा वर्ष झाले.
अच्छा, स्पॉट हाच आहे, बदलत नाही तुमचं?
हो, हाच बदल.
तुमचं नाव सांगा आणि कोणचं असोसिएशन ते सांगा.
मी अ, जगदीश शेलार, वाळूज महानगर फटाका असोसिएशन.